शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. देवदेशन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
नमस्कार साहित्य उत्सव, मी राधिका बाकले. गौरवशाली इतिहासाची जाण असेल तरच सुवर्णमय भविष्यकाळ घडवता येतो हे वास्तव तुम्ही आम्ही नेहमीच स्वीकारायला हवे. आणि यासाठीच साहित्य उत्सव घेऊन येत आहे इतिहासाच्या पानावर स्वतःच्या अस्तित्वाचा ठसा उमटवणारे, मग ते नायक असो वा महानायक, प्रत्येकाची दखल घेणारे विशेष सदर निखिल भेंडे यांच्यासोबत मी इतिहास बोलतोय.
मी इतिहास बोलतोय. साहित्य उत्सव समूहावरील सर्व रसिक श्रोत्यांना माझा नमस्कार. इतिहास हा अनेक चांगल्या वाईट घटनांनी, अनेक नायक खलनायकांच्या कर्तृत्वाने, त्यांच्या यशापयशांनी, जयापराजयांनी रंगलेला आहे. याबरोबरच काही शहरांनी देखील इतिहासामध्ये आपली अमिट अशी छाप सोडलेली आहे. आज आपण आपल्या मी इतिहास बोलतोय या सदरांतर्गत अशाच एका शहराबद्दल म्हणजेच वाराणसी शहराबद्दल जाणून घेऊया. मानवाच्या उत्पत्तीनंतर अश्मयुगीन कालखंडापासून पाहता जाता प्रथम अग्नीचा, नंतर धातूचा शोध मानवाने लावला. पुढे शेती करण्याचे तंत्र मानवाने विकसित केले. नदीच्या खोऱ्यांमध्ये शेती करण्यास मानवाने सुरुवात केली आणि यातूनच पुढे माणस मानवाने समूहाने राहायला सुरुवात केली आणि वसाहती विकसित होऊ लागल्या.
आणि यातूनच पुढे आजची सर्व सोयी सुविधांनी सुसज्ज सुखवस्तू अशी शहरे उदयाला आली. वाराणसी हे देखील अशाच शहरांपैकी एक. वाराणसी शहर कोणी वसवले याबद्दल खात्रीशीर माहिती देता येत नाही. वाराणसी शहराचा उल्लेख हा भारतात आज अस्तित्वात असलेल्या म्हणजेच आज जिवंत असलेल्या शहरांपैकी सर्वात प्राचीन जिवंत शहर असा केला जातो. हिंदू धर्मग्रंथानुसार तसेच वाराणसी येथील रामनगर किल्ल्याशेजारी झालेल्या उत्खननात सापडलेल्या शिवलिंगाच्या कार्बन डेटिंग नंतरही हे लक्षात येते की वाराणसी शहराची उत्पत्ती हे इसवी सन पूर्व तीन हजार ते पाच हजार वर्षाच्या दरम्यानची आहे. म्हणजेच हे शहर हडप्पा संस्कृती, ज्याला सिंधू संस्कृती म्हणतात, त्याच्या समकालीन आहे. वाराणसी शहराचा उल्लेख अनेक धर्मग्रंथात येतो, जसे की रामायणामध्ये राजा दशरथाची पत्नी सुमित्रा ही काशी नरेशाची कन्या आहे असा उल्लेख आहे. महाभारतामध्ये भीष्म पितामहानी काशी नरेशाच्याच तीन कन्या अंबा, अंबिका आणि अंबालिका यांचे अपहरण केल्याचा प्रसंग वर्णिलेला आहे. या धर्म धर्मग्रंथ उल्लेखानंतर जर आपण लिखित इतिहासाकडे गेलो असता हे लक्षात येते की आर्यांच्या भारतात आर्य आर्य काळापासूनही वाराणसीचा उल्लेख येतो. पुढे सोळा महाजन महाजनपदांपैकी एक महाजनपद म्हणून काशीचा उल्लेख आहे. सोळा महाजनपदांपैकी चार महाजनपदे महत्त्वपूर्ण होती. मगध, उज्जैन म्हणजे तत्कालीन अवंती, कोसल आणि काशी म्हणजे तत्कालीन वत्स. या चार महाजनपदांमध्ये श्रेष्ठत्वासाठी नेहमीच लढाया होत असत.
इसवी सनाच्या चौथ्या शतकामध्ये बिंबिसारने वत्स राज्य जिंकून मगध राज्यात समाविष्ट केले, परंतु पुढे अजातशत्रू याने राजधानी पाटलीपुत्र येथे नेली आणि काशीवरील मगध सत्तेचा अंमल संपुष्टात आला. येथे काशी म्हणजेच वाराणसी हे लक्षात असू द्यावे. पुढे मौर्यकालीन भारतामध्ये सम्राट अशोकाने वाराणसीचा वाराणसीला भेट दिली. त्याने वाराणसीजवळील सारनाथ येथे स्तंभ उभारला, ज्याला अशोक स्तंभ म्हटले जाते. त्याबद्दल <clears throat> आपण सर्व सर्वश्रुत आहोतच. पुढे मौर्यकालीन इतिहासा कालखंडानंतर मात्र गुप्त काळापर्यंत काशीचा इतिहास हा अंधकारमय आहे. गुप्त साम्राज्यात, ज्याला भारतीय इतिहासाचा सुवर्ण काळ असे म्हटले जाते, त्या काळात वाराणसी हे शहर भरभराटीस आले. याच काळात पाटलीपुत्र आणि तक्षशिला यांना जोडणारा महामार्ग तयार करण्यात आला. पुढे इसवी सनाच्या सोळाव्या शतकात तथाकथित शेरशाह सूर याने त्या मार्गाचा नव्याने त्या मार्गाचे नव्याने बांधकाम केले आणि त्या महामार्ग तो महामार्ग आज ग्रँड ट्रंक महामार्ग म्हणून ओळखला जातो. इसवी सनाच्या सहाव्या सातव्या शतकात चीनी प्रवासी हुआन सँग याने वाराणसीला भेट दिली असता त्याने नोंद करून ठेवली आहे, या शहरामध्ये चौका चौकात मंदिरे आहेत आणि हे शहर आध्यात्मिकदृष्ट्या अतिशय संपन्न आहे आणि शिक्षण क्षेत्रातही या शहराची <clears throat> प्रगती वाखाणण्याजोगी आहे. इसवी सनाच्या आठव्या शतकात आद्य शंकराचार्य यांनी वाराणसी येथे आपला काही काळ व्यतीत केला. इसवी सनाच्या अकराव्या शतकात राजा विजयचंद्र याने वाराणसी येथे आपले राज्य प्रस्थापित केले. त्याने मुघल आक्रमणाचा नेटाईने प्रतिकार केला आणि त्यांना हुसकावून लावण्यात यश प्राप्त केले. पुढे त्याचा मुलगा जयचंद याने याने मात्र पृथ्वीराज चौहान विरुद्ध दगाफटका केला आणि मोहम्मद घुरीने जयचंदाचा स अकराशे चौऱ्याण्णवमध्ये पराभव केला आणि पुढे अठराव्या शतकाच्या मध्यापर्यंत वाराणसी शहर हे मुघल साम्राज्याचा भाग होते. दरम्यानच्या काळात वाराणसीवर अनेक हल्ले झाले. हे शहर चार वेळा नष्ट करण्यात आले. फिरोज शाह तुगलक, सिकंदर लोधी, औरंगजेब याच्या काळात या शहरात अनन्वित अत्याचार आणि लूटमार करण्यात आली. परंतु असे असले तरी हे शहर चार वेळा नष्ट होऊन देखील पुन्हा एकदा नव्याने उभे राहिले आणि पुन्हा एकदा नव्याने विकसितही झाले. दरम्यानच्या काळात तथाकथित अकबराने आपल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना वाराणसी शहराची डागडुजी करण्याचे आदेश दिल्याचे पुरावे मिळतात. परंतु आजच्या आधुनिक वाराणसीचा पाया घालण्याचे श्रेय मात्र मराठ्यांना जाते. मराठ्यांनी उत्तर भारतात आगेकूच केल्यानंतर वाराणसी शहराचे गेलेले वैभव प्राप्त करून देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. सतराशे पंच्याहत्तरमध्ये विश्वनाथाच्या मंदिराचे बांधकाम अहिल्याबाई होळकर यांनी पूर्ण केले. बलवंत सिंग यांनी सतराशे त्रेसष्टमध्ये आपली राजधानी वाराणसी येथे स्थापन केली. दरम्यानच्या काळात मणिकर्णिका, त्रिलोचना, अन्नपूर्णा, भय कालभैरव यासारखे घाट जे आज वाराणसी शहराचे वैभव आहे, या घाटांची निर्मिती मराठी सत्तेच्याच काळात झाली. पुढे हे शहर <clears throat> Awadh साम्राज्यात व पुढे स सतराशे चौऱ्याण्णवमध्ये ब्रिटिश साम्राज्यात समाविष्ट झाले. एकोणीसशे छप्पनमध्ये वाराणसी शहरात वाराणसी शहरात शह वाराणसी शहर वाराणसीचे वाराणसी असे नामकरण झाले. तत्पूर्वी उर्दू आणि भोजपुरी यांच्या संमिश्र संमिश्र परिणाम म्हणून या शहराला बनारस असे म्हटले जात होते. अशा प्रकारे वाराणसी हे शहर आज एक महत्त्वाचे शहर आहे. हे शहर उत्तर प्र आजच्या उत्तर प्रदेशात स्थित असून त्याचे क्षेत्रफळ एकोणऐंशी चौरस किलोमीटर आहे. हे शहर भारताची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखली जाते.
या शहरात ह्युआन सांग यांनी वर्णिलेल्याप्रमाणे आजही अनेक मंदिरे आहे, ज्यापैकी विश्वनाथ मंदिर, अन्नपूर्णा मंदिर, संकटमोचन मंदिर, कालभैरव मंदिर ही महत्त्वाची आहेत. याशिवाय अनेक जैन मंदिरे आणि विहार देखील या शहरात आहेत. <clears throat> माफ करा. वाराणसी शहरात अनेक शिक्षण केंद्रेही आहे, ज्यामध्ये आशिया खंडातील सर्वात मोठ्या विद्यापीठांपैकी एक असे बनारस हिंदू विद्यापीठ, ज्याची स्थापना एकोणीसशे वीसच्या सुमारास पंडित मदन मोहन मालवीय यांनी केली. याशिवाय इतरही विद्यापीठे वाराणसी शहरात आहे. प्राचीन काळापासूनच वाराणसी शहर हे शिक्षणाचे एक केंद्र होते, तसेच व्यापाराचेही एक केंद्र होते. तक्षशिला आणि पाटलीपुत्र यांना जोडणाऱ्या दुवा म्हणून वाराणसी शहर तेव्हा अस्तित्वात होते. वाराणसी शहराने वाराणसी शहरामध्ये अनेक गणमान्य व्यक्तींचा जन्म झाला किंवा त्यांनी तिथे आपले आयुष्य काही काळ व्यतीत केले, ज्यामध्ये आद्य शंकराचार्य तसेच पंडित मदन मोहन मालवीय यांचा समावेश आहे. जैनांचे तेविसावे तीर्थंकर पार्श्वनाथ यांचा जन्म देखील वाराणसीचाच आहे. रामचरितमानस हा ग्रंथ संत तुलसीदास यांनी वाराणसी येथेच लिहिला. सतारवादक पंडित रविशंकर, बासरीवादक उस्ताद बिस्मिल्ला खां आणि हरिप्रसाद चौरसिया यांचेही वाराणसी हे जन्मस्थान आहे. याचप्रमाणे हिंदी साहित्यातील महत् महत्त्वाचे साहित्यिक असलेले मुन्शी प्रेमचंद आणि जयशंकर प्रसाद हे देखील वाराणसीचेच आहे. अशा प्रकारे हे <clears throat> शहर आज देशाची सांस्कृतिक राजधानी म्हणून अस्तित्वात आहे. विशेष म्हणजे इथे अश्वमेध म्हणून एक घाट आहे आणि तिथे एक विशेष परंपरा आजही पाळली जाते, जेथे धार्मिक रीतिरिवाजाने आणि पारंपरिक पद्धतीने बेडकांचे लग्न लावले जाते. असे हे वाराणसी शहर भारताच्या इतिहासातील इतिहा ऐतिहासिक शिरपेचातील एक महत्त्वाचे मणी म्हणून आजही अस्तित्वात आहे. हे अनेक लेखकांनी असे म्हटले आहे, वाराणसी हे शहर इतिहासाच्याही पूर्वीचे आहे आणि परंपरा परंपरांपेक्षाही पारंपरिक आहे. यातच या शहराचा गौरव व्यक्त होतो. धन्यवाद.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा साहित्य उत्सव व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. साहित्य उत्सव हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या, कारण ज्ञान आणि मनोरंजन यांचं अतूट नातं म्हणजे साहित्य उत्सव.